आपलं महादाई नदीचं भविष्य धोक्यात आहे. सरकार महादाई नदीचं पाणी वळवून ते हुबळी धारवाड परिसरात नेण्याच्या तयारीत आहे. मात्र ही केवळ पाण्याची नव्हे, तर आपल्या संपूर्ण परिसराच्या पर्यावरणाची, पावसाची, हवामानाची आणि भवितव्याची लढाई आहे. महादाई नदीच्या खोऱ्यावर सुमारे 700 चौरस किलोमीटर जंगल अवलंबून आहे. हे जंगल खानापूर परिसरात मुबलक पाऊस पाडण्यास कारणीभूत ठरतं आणि त्यामुळेच खानापूरला दक्षिण चेरापुंजी म्हणून ओळख मिळाली आहे. खानापूर तालुक्याचं भवितव्य याच पावसावर आणि नद्यांवर अवलंबून आहे. जर महादाई नदीचं नैसर्गिक वहन थांबवून तिचं पाणी दुसरीकडे वळवलं तर खानापूर परिसरात पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात घटेल. जंगल संपत्ती धोक्यात येईल. राकसकोट, बेळगाव आणि घटप्रभा नदीच्या प्रवाहावरही विपरीत परिणाम होईल. शेती, जलसंपत्ती आणि संपूर्ण परिसंस्था कोलमडून जाईल. या अत्यंत गंभीर विषयावर चर्चा, विचारमंथन आणि ठोस निर्णय घेण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येणं आवश्यक आहे. दिनांक 9 एप्रिल 2025, स्थळ लोकमान्य टिळक सभागृह, खानापूर. ही लढाई सर्व भाषिक, सर्व धर्मीय आणि सर्व पक्षीय आहे, कारण महादाई ही आपल्या सगळ्यांची जीवनवाहिनी आहे.